नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आज पुसद पोलिसांनी केला रूट march वजा मोटरसायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन. सर्वसामान्यांना सण उत्सव आनंदात साजरे करता यावेत यासाठीची तयारी. सविस्तर वृत्त. सर्वसामान्य पुसदकरांना पुढे येणारे सण उत्सव आनंदात व उत्साहात साजरे करता यावेत यासाठीची तयारी म्हणून किंवा कोणीही घाबरण्याचे कारण नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत असे दाखवत आज पुसद पोलिसांनी मुख्य रस्त्यावरून रूट march वजा मोटरसायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. पुढे येणारे सर्व सण उत्सव हे शांततेत, आनंदात आणि उत्साहात साजरे करता यावेत याकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी पासून पोलीस यांच्यातर्फे मोटरसायकलवरून रूट march वजा मोटरसायकल रॅली काढून पोलिसांनी शक्ती प्रदर्शन करत येणारे सण उत्सव सर्वसामान्यांसाठी पोलीस सदैव तत्पर व सज्ज असल्याचे दाखवून दिले. त्याचप्रमाणे वाहतुकीच्या दृष्टिकोनातून हेल्मेट वापरणे किती गरजेचे आहे हे दाखवत हेल्मेट जनजागृती व्हावी याकरिता सुद्धा पोलिसांनी हेल्मेट परिधान करून मोटरसायकलवरून रूट march करण्यात आला. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांचे मार्गदर्शनाखाली व नेतृत्वात पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिवानंद वानखेडे, वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश जाधव आणि वाहतूक शाखेचे ठाणेदार निलेश शेंबडे यांच्या पुढाकाराने उपविभागातील सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस कर्मचारी, आर सी बी पथक, एस आर पी पथकसह गृहरक्षक दलाचे जवान या मोटरसायकल रॅलीत सहभागी झाले होते. एकंदरीत पुसदकरांचे मनोधैर्य वाढविण्यासाठी पोलिसांनी रूट march वजा मोटरसायकलवरून रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले.